आपण पाहताय महाधुरळा.
नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये मी गुरु बाळमाळे आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. कोल्हापूर महापालिका निवडणुकीला हळूहळू आता प्रचाराला वेग येतोय, कारण प्रभाग रचना जाहीर झालेली आहे. प्रत्येक भागाला जी उत्सुकता होती प्रभाग रचने ती जाहीर झालेली आहे. त्यामुळं आता हळूहळू प्रत्येक प्रभागाचा आपण आढावा घेऊ. गेल्या भागात आपण 10 नंबर प्रभागाचा आढावा घेतला. यावेळी आपण प्रभाग क्रमांक 19चा आढावा घेऊ, ज्यामध्ये जरगनगर, रायगड कॉलनी, कळंबा कारागृह किंवा हनुमान नगर, तपोवन कॉलनी असा काही परिसर येतो. यामध्येही अपेक्षेप्रमाणे अनेक जण इच्छुक आहेत. इच्छुकांची संख्या मोठी आहे. बरेच माजी नगरसेवक मैदानात पुन्हा आपलं नशीब आजमावणार आहेत आणि या माजी नगरसेवकांच्या समोर टक्कर द्यायला अनेक नव युवक आता सज्ज झालेले आहेत. त्यामुळं आज या प्रभागात प्रचंड चुरशीची निवडणूक होणार हे जवळजवळ नक्की आहे. यामध्ये महाविकास आघाडीच्या वतीनं एक किंवा दोघांची तिकीट जवळजवळ फायनल आहेत आणि तशीच अवस्था महायुतीची आहे. त्यामुळे आता जवळजवळ 4 ते 5 तिकीटं फिक्स आहेत. बाकीच्या तिकिटासाठी लढाई मोठी आहे. तिकीट कोणाला मिळणार, कोणाच्या घरात मिळणार हे पण जवळजवळ नक्की आहे. तिकीट आरक्षण कसं पडणार याबाबतही उत्सुकता आहे, पण कुठलंही आरक्षण पडलं तर हा आपला उमेदवार असेल हेही जवळजवळ पक्षानं आता स्पष्ट केलेलं आहे. त्यामुळे आता पक्ष कोणता, उमेदवार कोण याची उत्सुकता निम्मी आहे, निम्मी उत्सुकता संपलेली आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर आता या 19 नंबर प्रभागात नेमकं कोण कोण उमेदवार आहेत हे आपण पाहूया. त्यांची एकूण ताकद काय आहे, त्यांचा अनुभव काय आहे, ते कोणत्या निकषावर या मैदानात उतरणार आहेत, त्यांचं सामाजिक काम काय आहे, ते कसं टक्कर देऊ शकतील हे सगळं आपण पाहूया. सध्या तरी माजी नगरसेवक मधुकर रामाणे, अश्विनी रामाणे माजी महापौर होत्या, सुभाष रामुगडे, सतीश लोळगे, याशिवाय अशोक रेडेकर, वृषाली कदम असे अनेक माजी नगरसेवक या प्रभागातून मैदानात उतरणार आहेत. त्यांच्या पुढं अनेक नवीन नवीन म्हणलं तरी गेले 10-12 वर्षे किंवा त्यापेक्षा अधिक काळ ज्यांनी समाजसेवा या भागातनं केलेल्या, जे राजकारणात सक्रिय आहेत अशांची मोठी संख्या आहे. त्यामध्ये युवराज माने आहेत, निवास भोसले आहेत, याशिवाय अजून अमित कदम आहेत, संतोष जरग आहेत, वैभवी जरग आहेत, प्रमोद पवार आहेत, असे अनेक नवखे पण अनेक वर्षे कामात असलेल्यांचा मोठी फौज आहे. ही फौज आता माजी नगरसेवकांच्या समोर उभी ठाकलेली आहे. प्रचाराला हळूहळू रंग येत आहे. त्यामुळं आता प्रभाग नंबर 19 मध्ये कोण बाजी मारणार, कोणाची ताकद दिसणार हे पाहणं अत्यावश्यक आहे. आपण काही नगरसेवकांचा किंवा काही उमेदवारांचा परिचय करून घेऊया. अजूनही बरेच उमेदवार इच्छुक आहेत, अजूनही मैदानात उतरण्याच्या तयारीत आहेत, पण काहींनी आता रणशिंग फुंकलेला आहे, झेंडा फडकवलेला आहे. त्यामुळं ज्यांनी झेंडा फडकवला, ज्यांनी रणशिंग फुंकलं, अशा काहींचा परिचय आपण या प्रभागात निश्चित आत्ता या भागात करून घेऊया. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचे उमेदवार आहेत ते म्हणजे मधुकर रामाणे. 2 वेळा निवडून आलेले आहेत. काम अतिशय चांगलं आहे, संपर्क अतिशय चांगला आहे. काँग्रेसचे एक सक्रिय कार्यकर्ते आहेत ते. त्यामुळं ते किंवा माजी महापौर अश्विनी रामाने हे या दोघांपैकी एक जण या मैदानात उतरणार हे नक्की आहे, कारण कामाच्या जोरावर पुन्हा ते मतदारांच्या समोर जाणार आहेत. प्रभागाच्या पलीकडे जाऊन काम करणारा कार्यकर्ता म्हणून त्यांची ओळख आहे. त्यामुळे मधुकर रामाने हे या मतदारसंघातील एक प्रमुख उमेदवार आहेत. त्यानंतर दुसरे उमेदवार आहेत अशोक रेडेकर. हनुमान नगर परिसरात राहणारे अशोक रेडेकर यांनी यापूर्वी सुद्धा 5 वर्षे अतिशय चांगलं काम केलेलं आहे, सामाजिक काम आहे. नगरसेवक म्हणून चांगलं काम केल्यामुळं पुन्हा ते इच्छुक आहेत. त्यामुळे अशोक रेडेकर हे देखील या मैदानात अतिशय महत्त्वाचे उमेदवार निश्चितपणे आहेत. त्यानंतर आहेत डॉक्टर बावडेकर, अमोल बावडेकर. गेले अनेक वर्षे ते सामाजिक काम करतायत. पाणी प्रश्न असू दे किंवा वैद्यकीय सेवा असू दे किंवा कोरोना काळातलं काम असू दे, गणेशोत्सव स्पर्धेचं एकूण त्यांनी घेतलेली स्पर्धा असू दे, प्रत्येक ठिकाणी अनेक वर्षे काम करणारे डॉक्टर बावडेकर आणि रुपाली बावडेकर हे देखील या मैदानात निश्चितपणे उतरणार आहेत. त्या दृष्टीनं त्यांची जोरात तयारी सुरू झालेली आहे. रणजित साळोखे जे सामाजिक आणि राजकीय कार्यकर्ते आहेत, अनेक वर्षे ते काम करतात, ते देखील या मैदानात निश्चितपणे उतरणार आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे युवराज माने, भाजपचं अनेक वर्षे काम आहे. आमदार आणि खासदार फंडातून त्यांनी मोठ्या प्रमाणात निधी आणला. जवळजवळ 2 कोटीपेक्षा अधिक निधी आणून या प्रभागात त्यांनी कामं केलेली आहेत. सक्रिय राजकीय कार्यकर्ता म्हणून त्यांची ओळख आहे. त्यामुळे भाजपच्या वतीनं तळागाळात ज्या भाजपच्या योजना आहेत ते पोचवण्यात युवराज मानेंचा एकूण हातखंडा मोठा आहे. त्यामुळे युवराज माने देखील आता मोठे प्रतिस्पर्धी दावेदार ठरणार आहेत. आणखीन एक नाव आहे दुर्वास कदम आणि वृषाली कदम. दुर्वास कदमांचा संपर्क अतिशय चांगला आहे. गेले 5 वर्षे त्यांनी काम करून दाखवलेलं आहे. वृषाली कदम यांनी काम करून दाखवलेलं आहे. त्यामुळं दुर्वास कदम चांगला संपर्क आणि काम करण्याची हातोटी, यामुळे दुर्वास कदम यांची उमेदवारी सुद्धा या मतदारसंघात अतिशय महत्त्वाची आणि ताकदीची ठरणार आहे. निवास भोसले भाजपकडून इच्छुक आहेत, सामाजिक काम आहे अनेक वर्षे, त्यामुळं ते सुद्धा या मतदारसंघातून इच्छुक आहेत. राहुल चिकोडे जे भाजपचे जिल्हा अध्यक्ष होते ते सुद्धा भाजपनं म्हणजे पक्षानं आदेश दिला तर मैदानात निश्चितपणे उतरणार हे नक्की आहे. माजी नगरसेवक विजय खाडे आणि त्यांच्या पत्नी देखील या मतदारसंघातून तयारी करत आहेत, त्यामुळं विजय खाडे हे देखील या मतदारसंघात उमेदवार म्हणून येऊ शकतात. सुजित सिंह देसाई जे काँग्रेसचे सरचिटणीस आहेत, त्यांच्या पत्नी आणि ते हे दोघेही या मतदारसंघातून मोठ्या प्रमाणात तयारी करत आहेत किंवा त्यामुळं सुजित सिंह की प्रियंका देसाई या दोघांपैकी एक जण मैदानात उतरणार हे नक्की आहे. गीता गुरव मागील निवडणुकीत या निवडून आल्या होत्या. अमित शिंदे त्यांचे सुपुत्र, ते आता शिंदे सेनेत गेलेले आहेत, त्यामुळे ते सुद्धा इच्छुक आहेत. काँग्रेसच्या वतीनं गेले 15 वर्षे काँग्रेसमध्ये निष्ठावान कार्यकर्ता म्हणून जे काम करत आहेत ते संतोष जरग, सतेज पाटील यांच्या समवेत काम करणारे संतोष जरग यांचाही संपर्क अतिशय चांगला आहे. तरुण कार्यकर्ते त्यांच्यासोबत आहेत, अनेक मंडळ सोबत आहेत, त्यामुळं काँग्रेसचं काम आणि संतोष जरग यांची ताकद या पार्श्वभूमीवर संतोष जरग यांनी सुद्धा शड्डू मारलेला आहे. वैभवी जरग या सुद्धा काँग्रेसमध्ये आहेत. जरग फाउंडेशनच्या माध्यमातून त्यांनी अतिशय चांगलं काम केलेलं आहे, त्यामुळे त्याही आता इच्छुक आहेत, त्यांनीही तयारी सुरू केली आहे. राष्ट्रवादी पक्षाच्या वतीनं प्रमोद पवार हे सुद्धा तयारी करत आहेत. त्यांच्या पत्नी आणि ती दोघांनी जोरदार तयारी केलेली आहे. मागील वेळी या निवडणुकीत ते उतरले होते, 2 नंबरला मतं घेतली होती, त्यामुळे त्यांचंही काम अतिशय चांगलं आहे. 25 वर्षे काम करणारे प्रमोद पवार आणि शुभांगी पवार या मैदानात निश्चितपणे उतरणार आणि निवडणुकीत ते रंग भरणार हे नक्की आहे. माजी नगरसेवक सुनील पाटील जे सोन्या नावाने प्रसिद्ध आहेत, 2-3 वेळा निवडून आले आहेत, ते सुद्धा या मतदारसंघातून इच्छुक आहेत. त्यांचंही काम अतिशय चांगलं आहे, संपर्क अतिशय चांगला आहे, त्यामुळे ते पुन्हा एकदा या मैदानात उतरणार हे नक्की आहे. संदीप कदम हे देखील इच्छुक आहेत, त्यांनी गेले काही वर्षापासून या मतदारसंघासाठी प्रयत्न सुरू केले आहेत, विविध माध्यमातून संपर्क वाढवलेला आहे, त्यामुळं संदीप कदम हेही नाव यामध्ये महत्त्वाचं आहे. तानाजी जाधव यांनी सामाजिक काम सुरू केलेलं आहे, आपण हनुमाननगरमध्ये त्यांचं काम बघितलं आहे, त्यामुळे ते सुद्धा इच्छुक आहेत. निटूरकर म्हणून आहेत, ते इच्छुक आहेत, त्यामुळं इच्छुकांची संख्या याशिवाय आणखी निश्चितपणे वाढणार आहे. माजी नगरसेवक सतीश लोळगे यांनीही एक सर्वसामान्य कार्यकर्ता, अतिशय चांगलं काम त्यांनी 5 वर्षात केलेलं आहे. सर्वसामान्याचा आवाज म्हणून सतीश लोळगे यांचं नाव घ्यावं लागेल. अतिशय चांगला संपर्क आहे, निधी मोठ्या प्रमाणात गेल्या 5 वर्षात सुद्धा त्यांनी आणला, त्यामुळे या निधीच्या माध्यमातून त्यांनी कामं केली आहेत. याच जोरावर ते पुन्हा एकदा आपलं नशीब आजमावणार आहेत. सुहास देशपांडे जे योगेश्वरी मंदिराची स्थापना केली, त्या माध्यमातून अनेक वर्षे ते सामाजिक काम करतायत. गीता गुरव यांना निवडून आणण्यात त्यांचा वाटा महत्त्वाचा होता. परिवहन समितीचे सदस्य म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. ब्राह्मण महासंघाचे शहराध्यक्ष म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. त्यामुळे एकूणच सामाजिक काम, संपर्क चांगला, या जोरावर सुहास देशपांडे भाजपच्या वतीने या मैदानात उतरणार, त्यासाठी त्यांची तयारी सुरू झाली आहे. चिन्मय सासने जे माजी महापौरांचे नातू आहेत, तेही गेले अनेक वर्षे या मतदारसंघात तयारी करत आहेत. अमरनाथ देवालयाच्या माध्यमातून त्यांचं काम आहे. महाडिक म्हणजे आमदार अमल महाडिक आणि खासदार धनंजय महाडिक यांच्या फंडातून मोठ्या प्रमाणात निधी आणून त्यांनी ही या भागात कामं केलेली आहेत. मोकळ्या जागेत त्यांनी चांगलं काम केल्यामुळं तिथं आता देवालयाच्या समोर अतिशय चांगली व्यवस्था झालेली आहे. म्हणजे कोरोना काळातलं त्यांचं कामही अतिशय चांगलं आहे. प्रभाग स्वच्छतेत त्यांनी अतिशय मोठी आघाडी घेतली, त्यामुळे चिन्मय सासणे हे सुद्धा यामध्ये अतिशय महत्त्वाचे आहेत. आणखीन एक नाव आहे मनोज नलवडे, जे भाजपच्या युवा मोर्चाचे जिल्हा उपाध्यक्ष आहेत. याशिवाय त्यांनी अतिशय चांगलं काम गेल्या अनेक वर्षापासून केलेलं आहे. आमदार आणि खासदार फंडातून मोठ्या प्रमाणात निधी आणून या प्रभागात त्यांनी कामं केली आहेत. त्यामुळे मनोज नलवडे हे सुद्धा या मतदारसंघातून ताकदीचे उमेदवार आहेत. सुभाष रामुगडे जे माजी नगरसेवक आहेत, त्यांनी अतिशय चांगलं काम केलं आहे. सर्वसामान्यांचा आवाज आहे, त्यामुळे 5 वर्षे नगरसेवक म्हणून संधी दिल्यानंतर चांगलं काम करून त्याच जोरावर पुन्हा ते मतदारांच्या समोर जाणार आहेत. राजाराम नरके आहेत. भक्त मंडळ, भजनी मंडळ या माध्यमातून त्यांचं काम अतिशय चांगलं आहे. भाजपच्या माध्यमातून त्यांनी काम केलेलं आहे, त्यामुळे ते सुद्धा राजाराम नरके हे सुद्धा आता इच्छुक आहेत. याशिवाय सागर पडळकर आहेत जे इच्छुक आहेत, दिनकर कांबळे आहेत, अनिल कामत आहेत, राजू बट्टी आहेत. म्हणजे इच्छुकांची संख्या मोठी आहे. एकापेक्षा एक उमेदवार या मतदारसंघात आहेत. म्हणजे सगळेच इच्छुक आहेत. प्रत्येकाचं काम जोरात आहे. गेल्या 5 वर्षात, 10 वर्षात प्रत्येकाने काम अतिशय चांगलं केलेलं आहे. याच कामाच्या जोरावर ते आता आपल्याला निवडून द्या यासाठी मतदारांच्या समोर जाणार आहेत. काम बघितलेलं आहे मतदारांनी, कारण माजी नगरसेवकांची संख्या 7 ते 8 या प्रभागात आहेत आणि सगळे निवडणुकीसाठी इच्छुक आहेत. त्यामुळे आता मतदार नव्यांना संधी देणार की माजी नगरसेवकांना पुन्हा संधी देणार हे अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. अजून आरक्षण पडणार आहे. आरक्षण पडल्यानंतर यात इच्छुकांची संख्या निश्चितपणे कमी होईल, आणखी नवे इच्छुक वाढतील. पण सध्या तरी जवळजवळ या प्रभागात 20 ते 25 जण आहेत जे इच्छुक आहेत. प्रत्येकाने आपापल्या पद्धतीनं, आपापल्या परीनं आपली इच्छा व्यक्त केलेली आहे. मतदारांच्यापर्यंत ते जात आहेत. त्यामुळं आता माजी नगरसेवकांच्या विरुद्ध नव्या इच्छुकांची फौज या मतदारसंघात निश्चितपणे पाहायला मिळेल. यामुळं या मतदारसंघात निश्चितपणे आता चुरस होणारे नक्की आहे. 3 ते 4 उमेदवारांचे जे काही तिकीट आहे विविध पक्षांचं ते फिक्स आहे, त्यांच्या घरात तिकीट फिक्स आहे. त्यामुळे आता राहिलेल्या 4 तिकिटासाठी या मतदारसंघात निश्चितपणे स्पर्धा आहे. त्यामुळे आता राहिलेल्यामध्ये कुणाला तिकीट मिळणार? रामाणे, मधुकर रामाणे उतरणार की मैदानात अश्विनी रामाणे, संतोष जरग की वैभवी जरग, किंवा दुर्वास कदम की वृषाली कदम, किंवा त्यांचा मुलगा किंवा सून, अशा अनेकांची नावं चर्चेत आहेत. इच्छुकांची संख्या मोठी असली तरी ऐनवेळी काही इच्छुक माघार घेतील, नवीन इच्छुक तयार होतील. त्यामुळे या मतदारसंघात चुरस निश्चितपणे वाढणार हे नक्की आहे. आता आपल्याला अजून वेळ आहे, त्यामुळं आणखी काही इच्छुक निश्चितपणे असतील, त्यांचाही आढावा आपण पुढच्या प्रभागात निश्चितपणे घेऊ. आता मात्र प्रभाग क्रमांक 19मध्ये जे इच्छुक आहेत त्यांची माहिती काही प्रमाणात आपण घेतलेली आहे. अजूनही आता हे जे इच्छुक आहेत ते मतदारांच्यापर्यंत पोहोचण्यासाठी हळूहळू प्रयत्न करत आहेत. त्यामुळे पुढच्या भागात आपण आणखी अधिक सविस्तर यांच्याबद्दल माहिती घेऊ शकतो. तोपर्यंत आपण पुढच्या आणखी एक प्रभागाची माहिती घेऊया. आपल्याला जर कोल्हापूर शहरातील अशा प्रभागांची माहिती हवी असेल, तिथलं राजकारण हवे असेल, तिथली परिस्थिती माहिती हवी असेल तर आत्ताच सबस्क्राईब करा Mahadhurala YouTube channel. धन्यवाद.